बायंग्या.
उत्तर रात्र संपत आली होती. बायंग्याने आपल्या भूतावळीसोबत सारी रात्र गाजवली होती. आपल्या नव्या मालकाने दिलेली कामगिरी त्याने चोख बजावली होती. सारा लवाजमा घेऊन तो पुन्हा कानिपकडे जाण्यासाठी विलुप्त झाला. भल्या पहाटेच मॅनेजर पांडेजींच्या मोबाईलची रिंग वाजू लागली. डोळे चोळत त्यांनी स्क्रीन पाहिली. मेहता अँड सन्सचे मालक वीरेन मेहता यांचा कॉल होता. इतक्या पहाटे कपाळावर आठ्या आणत पांडेंनी कॉल रिसीव्ह केला. पुढचे काही मिनिटे वीरेन मेहता तावातावाने बोलत होते. पांडेजी फक्त मैं देखता हूँ असंच काहीसे उत्तर देत होते. पाठोपाठ काही रिंग्स वेटिंगवर वाजत होत्या. काही वेळाने लँडलाईनसुद्धा वाजायला लागला. प्रत्येकाला उत्तर देता देता पांडेजींच्या नाकी नऊ आले. त्यांनी मोबाईल बंद केला, लँडलाईन डिस्कनेक्ट केला आणि सरळ देसाई इस्पितळ गाठायचे ठरवले. इथे संगारेचाही मोबाईल वाजू लागला. रात्रीच्या थरार नाट्यानंतर आता कुठे त्याचा डोळा लागत होता. झोपेतच त्याने डोळे किलकिले करीत फोन घेतला. समोरच्याचे बोलणे ऐकून त्याची झोपच उडाली. ताडकन जागेवरून उठत त्याने रूमवरील टीव्ही सुरू करत बातम्यांचे चॅनल लावले. टीव्हीच्या आवाजाने शेटजी व शाळीग्राम दोघेही जागे झाले. बातम्यांमध्ये जिथे तिथे फक्त जे जे ग्रुपचे सारे कारखाने, ऑफिसेस, हॉटेल्स, ज्वेलरी शॉप्स, ट्रान्सपोर्टचे ट्रक्स, गोदाम, इतकंच काय तर जे जेचा राहता बंगला यांना लागलेल्या भयंकर आगी, आसमंताला शिव पाहणारे आगीचे लोळ, काळा धूर, त्या आगी विझवण्यासाठी आटापिटा करणारे अग्निबंब पथके, आगीत होरपळून जायबंदी झालेल्या व मृत्युमुखी पडलेल्या अनेक कामगारांना, कर्मचाऱ्यांना वाचविण्यासाठी त्रागा करणाऱ्या इस्पितळांच्या रुग्णवाहिका, हा मृत्यूचा तांडव पाहण्यास जमलेले अनेक लोक व ही सारी भयान दृश्ये टिपणारे वेगवेगळ्या न्यूज चॅनलच्या ओबी व्हॅन्स आणि पत्रकार आणि कॅमेरामॅन हे चित्र दिसत होते. जे जे ग्रुप्स आणि इंडस्ट्रीजच्या भल्या मोठ्या साम्राज्याची एका रात्रीत राख रांगोळी झाली होती. कोणालाच त्या आगी कशा लागल्या का कोणी मुद्दाम लावल्या काहीच कळत नव्हते. काहीच वेळात पांडेजीही इस्पितळात शेटजींच्या रूमवर धापा टाकत दाखल झाले. शेटजी, शाळीग्राम व संगारे तिघेही आधीच टीव्हीवर शेटजींच्या जळून खाक झालेल्या मालमत्तेचा लाईव्ह कव्हरेज पाहत होते. एकापाठोपाठ एक शेटजींच्या मालमत्तेचे सारेच खरीददार इस्पितळात जीव घशात आल्यासारखा चेहरा करून येत होते. आताच आपला व्यवहार पूर्ण झालाय आणि ही विपदा आली. शेटजी, आता या साऱ्यांना काय उत्तर द्यायचं? पांडेजी चिंतित स्वराने म्हणाले.
पैसे आपल्या खात्यात जमा झाले का? शेटजींनी प्रश्न केला. पांडेजींनी होकारार्थी मान डोलावली. सारी कागदोपत्री कारवाई पूर्ण झाली ना, मग त्या मालमत्तेवर आपला कोणताच अधिकार नाही. आता जे झालं ती त्यांची डोकेदुखी आहे आणि मला वाटतं विम्याच्या पैशातून त्यांच्या नुकसानीची भरपाई होईल. शेटजीच्या उत्तराने पांडेजींना खरीददारांना नेमकं काय सांगायचं ते कळलं होतं. पांडेजी खरीददारांची भेट घेण्यासाठी रूममधून बाहेर पडले. काही वेळात सारे आले तसे परतले. वा शेटजी, म्हणजे हे सारं असं घडणार याची तुम्हाला आधीच खात्री होती आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या साऱ्या मालमत्ता विकून टाकल्यात? शाळीग्रामने प्रश्न केला. अनेक जीव दावणीला बांधून कृपत्या लढवून जीवाचा आटापिटा करून जमवलेली मालमत्ता वाचविणे माझ्या हातात होते, ते मी केले. या पैशाचा योग्य ठिकाणी उपयोग करायची तुमची जिम्मेदारी आहे, शेटजींनी उत्तर दिलं. आणि मोठ्या कर्तृत्वाने उभारलेल्या आपल्या साम्राज्याचे भग्नावशेष चॅनलवर पाहत शेटजी शांत बसून राहिले. पहाटेच रकमा दूध काढण्यासाठी म्हणून बाहेर गोठ्याकडे आली. सारं आभाळ धुराने भरलं होतं. उष्ण वारे वाहत होते. नेमकं काय झालंय तिलाही कळत नव्हतं. रम्या जागेवर नव्हता. इतर भाऊबंदांना तिने बळेच जागं केलं. काहींना रम्याला हुडकायला पाठवलं. एका दोघांना तिच्या धाकल्या दिन्याला आणि धन्याला बोलावण्यासाठी बंगल्यावर धाडलं. गेलेली सारीच माणसं अर्ध्या रस्त्यावरून बोंबलत माघारी आली. शेतातल्या उभ्या पिकांना आगी लागल्या होत्या. शेटजींच्या बंगल्याची होळी पेटली होती. बातमी ऐकून तिचं काळीज बसलं. जीवाचा आक्रोश करीत ती बंगल्याकडे धावली. बाकी सारी शेताकडे जळून भस्मसात होणाऱ्या पिकांना वाचविता येतंय का पाहण्यास गलबला करीत पळाली. पांढरा डौलदार बंगला आगीच्या भक्ष्यस्थानी पडून काळवंडून गेला होता. आगीच्या ज्वाळा अजूनही फणा काढून पेटत होत्या. रकमा कितीतरी वेळ आपल्या मुलाच्या आणि धन्याच्या नावाने हाका मारत राहिली, पण तिला ऊ देणारं कोणीच जिवंत उरलं नव्हतं. शेवटी न राहून ती त्यांना शोधण्यासाठी त्या अग्निकुंडात प्रवेशली. नेमका त्याच वेळी आगीत होरपळणारा तो डोलारा कोसळला आणि एक आर्त किंकाळी ऐकू आली. शेटजींच्या साम्राज्याच्या वाताहातीत आणखी एक बळी गेला. टिनाच्या गोदाम सदृश्य इमारतीबाहेर उभे राहून कानिप शेटजींचा आगीत भस्मसात झालेला बंगला पाहून मनोमन खुश होत होता. आज रात्री शेटजींच्या मृत्यूसोबतच त्याचा बदला पूर्ण होणार होता. यशपालकडून त्याला विरोध होण्याचा धोका जरूर होता, पण खुद्द सैतान देवाच्या ऊर्जेने भारीत झाल्यामुळे त्याचा आत्मविश्वास बळावला होता. रात्रभर झालेल्या जागरणामुळे तो दमला होता. आराम करण्यासाठी तो आत शिरला. रात्रभर कोचावर बसून पेंगत असलेल्या सूरजचाही नुकताच डोळा लागला होता. भल्या पहाटेच त्याच्याही फोनची रिंग वाजू लागली.
झोपेतच त्याने दोनदा फोन कट केला, पण जेव्हा पुन्ह्यांदा रिंग वाजली तेव्हा मात्र स्क्रीनकडे न पाहताच त्याने कॉल घेतला. समोरून अपूर्वा धाप लागल्यासारखी भराभरा बोलत होती. घाईघाईने उठत सूरजने बैठकीतला टीव्ही ऑन केला. बातम्यांच्या चॅनलवर फक्त जे जे ग्रुप आगीत खाक हीच ब्रेकिंग न्यूज आणि सोबत जे जेच्या जळून कोळसा झालेल्या मालमत्तांचे फुटेज इतकेच सुरू होते. बाईट घेण्यासाठी अनेक बातमी चॅनलच्या ओबी व्हॅन देसाई इस्पितळाला गराडा घालून उभ्या होत्या. गेटवर प्रचंड पोलीस सुरक्षा होती. कोणालाही आत जाऊ दिले जात नव्हते. अपूर्वाला पुन्हा फोन करतो असे सांगून सूरजने तिचा फोन कट करून शेटजींना फोन लावला. त्यांचा फोन सतत बिझी येत होता. कंटाळून त्याने शाळीग्राम अंकलला फोन लावला. झाल्या प्रकारामुळे शेटजींना अनेक उद्योगपतींचे, राजकारण्यांचे, प्रतिष्ठित व्यक्तींचे विचारपूस करण्यासाठी पाठोपाठ कॉल येत असल्याने त्यांचा फोन एंगेज येत असल्याचे त्यांनी सांगितले. शाळीग्रामने सूरजला काल रात्री घडलेल्या साऱ्या घटनांची माहिती दिली. तोवर शेटजी फोनवरून मोकळे झाले. शाळीग्रामने त्यांच्याकडे फोन दिला. बाबा, नुकतीच बातमी पाहिली. तुम्ही ठीक आहात ना? सूरजने काळजीने विचारलं. मी तुला काल विचारलं होतं, माझ्यापासून लपवून काही करत नाहीस ना? पण तू शितापीने आईकडे फोन दिलास. अजूनही माझा प्रश्न अनुत्तरितच आहे. शेटजींनी प्रतिप्रश्न केला. सूरजला उत्तर देणे भाग होते. फणसगावला पोहोचल्यापासूनचा सारा घटनाक्रम सूरजने सविस्तर सांगितला. बंगल्यावर घडलेले थरार नाट्य ऐकून शेटजींना सूरजच्या अति आत्मविश्वासाने वागण्याचा राग आला आणि परिवारावर आलेले संकट निस्तारण्यासाठी घेतलेल्या पुढाकाराचा अभिमानही वाटला. दिगंबररावांनी केलेल्या मदतीमुळे त्याच्यावरील असलेला रागही निवळला. यशपालच्या गायब होण्याचे आणि महादेवच्या माघारी न परतण्यामागचे कारणही त्यांना कळले होते. या सगळ्यात फक्त एकच गोष्ट चांगली झाली होती. त्या सिद्ध रुद्रमाळा आता सूरज आणि सगुणाताईंचे रक्षण करणार होत्या. त्यामुळे त्यांच्यावरील प्राणाचे संकट तात्पुरते टळले होते. सूरज, ऐक, यशपालने सांगितल्याप्रमाणे कोणीही घराबाहेर पडायचे नाही. अगदी मला काही झाले तरीही. शेटजींनी सक्त ताकीद दिली. शेटजींच्या या वाक्याने सूरज काहीसा चिंतित झाला. बाबा, तुम्हाला काहीही होणार नाही. यशपालला त्याचे शस्त्र मिळाले आहे. महादेव अंकलचे पिशाच आपल्या सोबत आहे. शिवाय रुद्रमाळा आपल्या ताब्यात आहेत. आपण नक्कीच यातून बाहेर पडू. सूरज शेटजींना धीर देत म्हणाला. आपल्या मुलाला आपल्याबद्दल असणाऱ्या काळजीच्या जाणीवेमुळे शेटजींचा कंठ दाटून आला. तुझी आणि आईची काळजी घे, मी पुन्हा फोन करेल. फोन ठेवताना शेटजींचा आवाज भरून आला होता. यदुनाथराव आणि शंभूनाथराव आपल्याला भेटायला आलेत, संगारेने माहिती दिली. शेटजींनी होकारार्थी मान डोलावली. काही वेळा दोघेही शेटजींच्या रूमवर आले. सारेच स्थानापन्न झाले.
सकाळी टीव्हीवर बातमी पाहिली, खूप वाईट झाले. नक्कीच घातापाताचा प्रकार आहे, नाहीतर एकाच वेळी तुमच्या साऱ्या कंपन्यांना आणि राहत्या बंगल्याला आगी लागणं कसं शक्य आहे? यदुनाथरावांनी आपली काळजी दाखवत सांत्वनेच्या भावाने म्हटले. मला वाटतं आपण CBI चौकशी करू. मी गृहमंत्र्यांशी बोलतो याबद्दल. याच्या मागे नक्की कोण आहे शोधून काढूच. आमदार शंभूनाथराव धीर देत म्हणाले. शेटजी आणि इतर मंडळी शांतपणे ऐकत होते. तसं करायची काही गरज नाही. शेटजींनी त्यांचे सारे उद्योग आधीच विकून टाकले होते, त्यामुळे पाट्या फक्त जे जे ग्रुपच्या होत्या, पण मालमत्ता नवीन खरीददारांचीच झाली होती. शाळीग्रामच्या या तपशिलाने यदुनाथराव आणि शंभूनाथराव जवळपास उडालेच. बंगल्याचा विमा आहे, त्यामुळे त्या नुकसानीचेही पैसे मिळतील. आपण काळजीपोटी विचारपूस करायला आलात, खूप आभारी आहे, शेटजींनी उत्तर दिले. दोघांनाही शेटजींच्या तल्लक बुद्धिमत्तेची पुन्हा प्रचिती आली. थोडा वेळ चर्चा करून दोघांनीही निरोप घेतला. तेवढ्यात एक नर्स धावतच रूमवर आली. मोठे बाबा शुद्धीत आलेत, शेटजींना भेटायला बोलावलं आहे. बोलताना तिला दम लागला होता. लगबगीने हे त्रिकूट ICU कक्षाकडे निघाले. कानिफ आणि यशपालची हातघाईची लढाई सुरू झाली होती. आपल्या सिद्ध चिमट्याने कानिफ यशपालवर शक्तिप्रयोग करत होता. अतितीव्र हिरवट वीजशलाका एकामागून एक तो यशपालवर सोडत होता. यशपालही त्याचा सामना करीत होता. त्याच्या हातातील पितळी बिल्ला असलेली लाकडी काठीने त्याने स्वतःभोवती शुभ्र वलय निर्माण केले होते. त्याची शक्ती क्षीण पडत होती. वीजशलाका कोणत्याही क्षणी तो शुभ्र वलय भेदून यशपालच्या देहाच्या ठिकऱ्या उडवणार होती. तेवढ्यात कुणीतरी पाठीमागून येऊन सैतान देवाच्या मूर्तीवर मोठ्या पोलादी हातोड्याने घणाघाती घाव करू लागले. कानिफने मागे वळून नीट पाहिले. तो सूरज होता. त्याच्या गळ्यातील रुद्रमाळा असंख्य अग्निबिंदू उत्सर्जित करीत होत्या. त्यामुळे एखाद्या देवदूतासारखा तो तेजस्वी भासत होता. त्याने शेवटचा जोरदार घाव घातला आणि त्याबरोबर ती विकृत सैतान मूर्ती दोन भागात दुभंगून कोसळली. या दृश्याने कानिफ खडबडून जागा झाला. त्याला दरदरून घाम फुटला होता. त्याने दुःस्वप्न पाहिले होते, त्यामुळे त्याची मनाची शांतीही भंग पावली होती. आपल्या आराध्याने हे स्वप्न दाखवून आपल्याला पुढे येणाऱ्या संकटाचा इशारा तर दिला नाही ना, असा विचार त्याच्या डोक्यात घुमू लागला. कोणत्याही दुष्ट शक्तीसमोर तग धरण्याची ताकद त्या माळांमध्ये होती. गेल्यावेळी बुटक्या पोट्या आणि अंधाऱ्याच्या मदतीने त्याने त्या हस्तगत केल्या होत्या, पण यावेळी तो त्या पुन्हा कशा मिळवू शकेल याचा विचार तो करू लागला. सूरज नेमका कुठे गेला असेल हे जाणून घेण्यासाठी त्याने त्या वास्तूत पडलेल्या भिवाच्या कंकालाची मदत घेण्याचे ठरविले. भिवाच्या कपाळावर आपला हात ठेवून त्याने भूतवाचक विद्येचा प्रयोग केला. काही वेळात भिवा इथे येण्यापर्यंतचा सारा इतिहास कानिफच्या डोळ्यांसमोर तरळला. फणसगाव, दिगंबररावांचे घर. त्याला सूरजचा पत्ता कळला होता. आता फक्त तिथे जाऊन त्या माळा हस्तगत करण्यासाठी योजना करावी लागणार होती. इतक्यात त्याला बाहेर गाडी आवारात शिरण्याचा आवाज ऐकू आला.
प्यारेलाल i20 दुरुस्त करून बंगल्यावर पोहोचला होता. जळून खाक झालेला बंगला पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. आधीच रात्रीचे ते अकल्पित दृश्य त्याच्या डोळ्यासमोरून गेलेले नव्हते. जीवावर येऊन तो केवळ यशपालसाठी इथे पोहोचला होता. टिनाच्या वास्तूतून बाहेर येत कानिपने समोर उभ्या असलेल्या प्यारेलालला पाहिले आणि त्याच्या चेहऱ्यावर छद्मी हास्य पसरले. ICU room बाहेर डॉक्टर देसाई शेटजींची वाट पाहत उभे होते. बोला डॉक्टर साहेब, मोठ्या बाबांची तब्येत कशी आहे आता? शेटजींनी प्रश्न केला. शुद्धीवर आलेत, पण संपूर्ण रिकवर व्हायला वेळ लागेल. त्यांनी तातडीने तुम्हाला बोलवायला सांगितलं. काही अतिमहत्वाचं दिसतं, तरी जास्त वेळ घेऊ नका, आताच कोमातून बाहेर आलेत, डॉक्टरांनी सूचना केली. शाळीग्राम व संगारेंना बाहेर थांबवून शेटजी आत शिरले. आत जाताच त्यांनी मोठ्या बाबांना चरणस्पर्श करून त्यांची विचारपूस केली. मग पुढचा बराच वेळ फक्त मोठे बाबा बोलत राहिले. शेटजी मध्ये मध्ये नुसती मान डोलावत होते. साधारणपणे 15-20 मिनिटे त्यांचा वार्तालाप झाला. पुन्हा बाबांना प्रणाम करून शेटजी निघाले. मोठ्या बाबांनी दोन्ही हात वर करून त्यांना आशीर्वाद दिला. दारेच्या काचातून शाळीग्राम व संगारेंना काहीच अंदाज येत नव्हता. शेटजींना बाहेर येताना पाहताच दोघेही सावरून उभे राहिले. शेटजींनी त्यांना रूमवर चलण्याचा इशारा केला. रूमवर पोहोचताच शेटजींनी तिघांसाठी कॉफी मागवली. बाबा नक्की काय म्हणाले हे जाणून घेण्यासाठी दोघेही उत्सुक झाले होते. कॉफीचे घुटके घेत शेटजी पुढील योजना सांगू लागले. बायंग्या कानिपच्या गुलामीत गेल्यावर सर्वात आधी कानिप त्याला माझी सर्व धनसंपदा, मालमत्ता नेस्तनाबूत करायला पाठवणार याची मला खात्री होती. त्यामुळेच बायंग्याच्या अस्थींची लाकडी पेटी गायब झाल्याची बातमी कळताच मी माझ्या साऱ्या मालमत्ता विकायला काढल्या. याची कानिपला खबर नसल्यामुळे बायंग्याकडून माझ्या वैभवावर नांगर फिरवल्याचे त्याला समाधान मिळाले. शिवाय आपले फारसे नुकसानही झाले नाही. शेटजींचे बोलणे दोघेही कान देऊन ऐकत होते. सूरज आणि सगुणाचे बायंग्यापासून रक्षण कसे करायचे हा यक्ष प्रश्न उभा होता. पण सूरजला रुद्रमाळा हस्तगत करण्यात यश आले आणि तो मोठा प्रश्न निकाली लागला. आता कानिप मला संपविण्यासाठी बायंग्याकरवी माझ्यावर हल्ला करेल आणि मी मेलो तर त्याचा सूड पूर्ण होईल. त्यानंतरच हे प्रकरण संपेल. शेटजी बोलत होते. मग नक्की काय करायचं तुमच्या मनात आहे? शाळीग्रामने शंका विचारली. बायंग्याने मला मारण्याआधीच जर मी मेलो तर सर्वच प्रश्न मिटतील, शेटजींनी उत्तर दिलं. वाह, क्या बात है, हे असे प्लॅन आम्हाला कसे सुचत नाहीत? शेटजींच्या हातावर टाळी देत शाळीग्राम म्हणाला. काय वेडबीड लागलाय का तुला, की तू नीट ऐकलं नाहीस? ते स्वतःच्या मरणाबद्दल बोलत आहेत, चक्रावून संगारे म्हणाला. दोघेही त्याच्याकडे पाहून हसू लागले. अरे म्हणजे शेटजी मरण्याचं नाटक करतील, त्यांना वाचवून आपण कोणा त्यांच्यासारख्याच आधीच मरण पावलेल्या व्यक्तीचे दहन संस्कार करू. ही बातमी राज्यभर पसरवण्यासाठी मीडिया आहेच. जगासाठी आणि कानिपसाठी शेटजी मरण पावलेले असतील. शाळीग्रामने सर्व विस्कटून सांगताच संगारेही मोठ्याने हसू लागला.
चला कामाला लागा. डॉक्टर देसाईंना सांगून बॉडी अरेंज करून ठेवा. जे जे ग्रुपच्या अग्निकांडानंतर व्यथित होऊन शेटजींनी आत्महत्या केली अशी बातमी पसरवायची आणि जवळच्याच कास लेकमध्ये जलसमाधी घेईन. शेटजींनी योजना सांगितली. ठीक आहे, मी तरबेज पाणबुडे तयार ठेवतो. ते वेळेत बाहेर काढतील. तुम्ही पडून राहा. मीडिया कव्हर करायला येईलच. रुग्णवाहिका सरळ देसाई इस्पितळात आणली. रुग्णवाहिका सरळ देसाई इस्पितळात आणली की डॉक्टर देसाई तुम्हाला मृत घोषित करतीलच. संगारेने त्याची भूमिका स्पष्ट केली व दोघेही पुढच्या कामगिरीसाठी निघून गेले. शेवटपर्यंत शेटजींनी मोठे बाबा त्यांना काय म्हणाले ते गुलदस्त्यातच ठेवले.
अघोरी.